नमस्कार मित्रांनो, Vishal Patil Satpati YouTube blogger. आणि मित्रांनो पाहू शकता आपण आज बोटीवर आहोत आणि विशाल पाटील आपले. आणि मित्रांनो आज आपण बोटीमध्ये फिरायला जाणार आहोत. म्हणजेच काय तर आपल्या एक ऑगस्टला बोटी सुटणार आहे, मासेमारी हंगामा जोरदार चालू होणार आहे.
मासेमारी हंगामा
आणि मित्रांनो त्यासाठी आपण बोटीचा मशिनीचा ट्रायल करतो, जेणेकरून बोटी आपल्या समुद्रात गेल्या आणि त्यांना त्यांच्या इंजिनला काय होऊ नये म्हणून आपण ट्राय ट्रायल घेतो पहिला बोटींचा. म्हणून आता आता आपण फिरायला जाणार आहोत बोटीमध्ये. आणि मित्रांनो पाहू शकता आता आपण आपल्या सातपाटी समुद्र किनारे आहोत आणि आता आपण समुद्राच्या मध्ये जाणार आहोत. एक दोन तास आपण फिरणार आहोत, जेणेकरून आपल्या मशिनीला काही इजा आहे का ती आपल्याला समजून येईल, चेक करण्यासाठी, ट्रायल करण्यासाठी.
येणार चेक करायचा.
आणि मित्रांनो ही व्हिडिओ आपण शेवटपर्यंत कंटिन्यू करा, जेणेकरून आपल्याला पाहता येईल आम्ही किती एन्जॉय केली. चला तर. आणि मित्रांनो आता आपण समुद्रामध्ये जाणार आहोत फिरण्यासाठी.
चला इकडनं आता इकडे केलेलं आहे.
पागड केली.
नाही पण नाही
अरे एक मिनिट थांब.
आणि मित्रांनो पाहू शकता आपला सातपाटीचा नजारा. आणि मित्रांनो आज ट्रायल आहे आपला बोटीचा. आपण ट्रायल साठी बोट फिरवण्याकरिता काढलेली आहे. आणि पाहू शकता आपल्या सातपाटीच्या बोटी समुद्रामध्ये जाण्यासाठी सज्ज झालेल्या आहेत. सुंदर असा वातावरण आहे आज, पावसाळी देखील वातावरण आहे, पाहू शकता.
चला आता आपला मासेमारी हंगामा चालू होणार आहेत ऑगस्टला. आणि आपली बोट ट्रायला काढले आहेत. म्हणजे म्हणजे आपले बोटीचे जे इंजन असो, आपला बोटीचा टनेज म्हणजे वजन किती असतो आणि वाऱ्यावर किती बोट धावते याचे लक्षणे घेण्यासाठी आपण बोट ट्रायलला काढतो. आणि बोट आपली समुद्रात चालली आहे ट्रायलला. पाहूया आपला समुद्र किती खोल पाण्यात किती खवळला आहे तो पण आपण पाहणार आहेत. कारण आपल्या समुद्रात जाण्यासाठी आपला समुद्र देखील पाहायला लागतो, किती खवळला असतो आणि त्याची लाटा देखील वेदना, लाटांच्या वेदना तरी किती असतात त्यामुळे पाहूया. आशा आणि अनिलदा नजारा आहे. सर्व मासेमारी हंगामा चालू व्हायला सज्ज झाले आहेत.
चला इकडनं आता आपण खोल समुद्र दिशेला जाऊ. आपला समुद्र किती खवळला आहे तर पाहूया. चला इकडनं आता सुरुवात दाखवू मित्रांनो.
आणि आता मित्रांनो आपण जातोय समुद्राच्या दिशेने आणि पाहू शकतोय बघा
करते का?
गाईज.
पाहूया आपल्या समोर पाऊस देखील आला आहे. पावसामध्ये बोटी आपल्या ट्रायल चालू आहेत. हे बघा पाऊस किती आपल्या जोरात आला आहे. पावसाच्या सर्व जटीवरून बोटी आलेल्या आहेत. मित्रांनो सर्व बोटी आपल्या ट्रायलला चालू आहेत. म्हणजे आपल्या सर्व बोटी इंजन चेक करत आहेत आणि बोटीचे टनेज चेक करत आहेत. आणि आपल्या समोर आपले वैशाली आहेत. आमचे दुसरी वैशाली रेणू वैशाली आहेत.
आणि आता आपण बोट आपल्या जागेवर जिथे होती तिथे लावणार आहोत. पाहू शकताय बघा बोट जागेवर ठेवण्यासाठी लागणारं साहित्य. आणि मित्रांनो आपल्याला जर व्हिडिओ आवडले असेल तर नक्की आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा आणि जास्तीत जास्त ही व्हिडिओ सर्वांना शेअर करा.
आणि आजचा नवीन मासेमारी हंगामात चालू झाला, तुम्हाला छान छान व्हिडिओ पाहायला भेटतील, नवीन नवीन व्हिडिओ पाहायला भेटतील आणि नवीन नवीन माशांचे व्हिडिओ पाहायला भेटतील.
धन्यवाद.
आणि आमच्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा मित्रांनो. चला धन्यवाद मित्रांनो. चला मित्रांनो, आपली बोट आता आपल्या ज्या जागेवर होती जेटीवरती त्या जागेवर आपण आता बोट लावत आहेत.
ऐकायला पाहिजे.
इकडनं आपली सर्व फॅमिली म्हणजे बोटीतली फॅमिली फिरायला गेले. कसं वाटलं तुम्हाला जियांशू आणि आपले नाकवीन शीतल नाकवीन, तुम्हाला बोटीमध्ये कसं वाटलं फिरायला? मस्त वाटला का? आरती वहिनी कसं वाटलं तुम्हाला बोटी फिरायला? अरे वा, खूप छान. बघितलं तुम्हाला मित्रांनो, आपल्या बोटीच्या नाकवीला पण खूप छान भारी वाटलं फिरायला बोटीमध्ये. चला.